नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की महाराष्ट्र राज्यामध्ये दरवर्षी MBBSसाठी कशा प्रकारचं कॉम्पिटिशन असतं, एका MBBS सीटसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये किती विद्यार्थी NEET UG 2025ची तयारी करत आहेत, या संपूर्ण डाटाचा ॲनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. याच्यासाठी आपण नीट 2024चा जो काही महाराष्ट्र राज्याचा डाटा होता त्याचा अभ्यास करणार आहोत. त्यावरून आपल्याला कॉम्पिटिशन महाराष्ट्र राज्यातलं लक्षात येईल. याच्यामध्ये आपण कॅटेगरी वाईज सुद्धा पाहणार आहोत की कॅटेगरी वाईज विद्यार्थ्यांसाठी MBBSच्या किती सीट आहेत आणि दरवर्षी कॅटेगरी वाईज किती MBBSसाठी विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये प्रिपरेशन करतात. हा डाटा तुम्हाला यासाठी ॲनालिसिस करण्यासाठी उपयोगी आहे की तुम्ही आता NEET UG 2025ची तयारी करत आहात तर आपले कॉम्पिटिशन कोणकोणत्या प्रकारच्या विद्यार्थ्यांसोबत होणार आहेत आणि कशा प्रकारे महाराष्ट्र राज्यातलं कॉम्पिटिशन त्या ठिकाणी असतं, याविषयी डिटेल ॲनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसेसला सुद्धा आम्ही सुरुवात केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना आमच्या ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये सहभागी व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थी आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकतात. त्याच्यामध्ये नीट 2025 हा काउन्सिलिंग कोर्स आम्ही लॉन्च केलेला आहे. त्या ठिकाणी विद्यार्थी परचेस करू शकतात. त्याच्यामध्ये काउन्सिलिंग अपडेट, कट ऑफचे बुकलेट ठेवलेले आहेत, डेमो फॉर्म्स आहेत, कॉलेजचे संपूर्ण डिटेल आहेत. विद्यार्थ्यांना काही अडचण आली तर चॅटबॉक्सचा सुद्धा समावेश आहे. आत्ता आपण डॉक्युमेंट प्रिपरेशन करून घेत आहोत, तर डॉक्युमेंटचे फॉर्मॅट सुद्धा त्याच्यामध्ये दिलेले आहेत. व्हिडिओ सिरीज आपली त्याच्यामध्ये चालूच असणार आहे आणि नंतर विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं कॉलेज प्रेफरन्स लिस्ट सुद्धा आपण त्या ॲपमध्ये विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल करून देणार आहोत. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना हा ऑनलाईन कोर्स परचेस करायचा आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्यासाठी ॲपची लिंक दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये सहभागी व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर, त्याचबरोबर आमचा Address दिलेला आहे. त्या नंबरला कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या ऑफलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये सुद्धा सहभागी होऊ शकता. विषयाला आपण सुरुवात करूयात की महाराष्ट्र राज्यातला नीट 2024चा जो काही डाटा आहे तर डाटाचा ॲनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत की MBBSच्या एका सीटसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये किती विद्यार्थी स्पर्धेमध्ये असतात. कॅटेगरी वाईज सुद्धा आपण याचं डिटेल ॲनालिसिस पाहणार आहोत. सुरुवात करूयात. आपला हा जो काही आजचा व्हिडिओ आहे तो नीट 2024चा महाराष्ट्र स्टेटचा जो काही डाटा आहे त्याच्यावर आधारित आहे आणि याच्यामध्ये आपण महाराष्ट्र CET सेलच्या वेबसाईटवरून होणाऱ्या काउन्सिलिंग प्रक्रियेचा विचार आपण याच्यामध्ये करतोय. याच्यामध्ये दोन टाईपचे कॉलेजेस असतात, स्टेट कोटा अंतर्गत महाराष्ट्र राज्यातले गव्हर्नमेंट कॉलेज, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातले प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज. याच्यामध्ये आपण ऑल इंडिया कोट्याचा समावेश केला नाही. ऑल इंडिया कोट्यामध्ये जर आपण विचार केला तर संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट कॉलेजच्या 15% सीट भरल्या जातात. त्याचबरोबर जेवढ्या काही सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत, एम्स आहे, जिपमर आहे, आर्म फोर्स मेडिकल कॉलेज आहे, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी आहे, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आहे, सेंट्रल युनिव्हर्सिटी, त्याच्यानंतर डीम्ड, असं ऑल इंडिया कोट्याची ही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे. याचा समावेश आपण याच्यामध्ये केलेला नाही. आपण समावेश करतोय महाराष्ट्र स्टेट कोटा, ज्याला आपण 85% स्टेट कोटा काउन्सिलिंग प्रक्रिया म्हणतो, जी महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांच्या हक्काची काउन्सिलिंग प्रक्रिया आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी सीटचं रिझर्वेशन ठेवलेलं असतं. महाराष्ट्र स्टेट कोटामध्ये भाग घेण्यासाठी दोन कंडिशन विद्यार्थ्यांना पूर्ण कराव्या लागतात. विद्यार्थ्याची 10वी आणि 12वी महाराष्ट्रातून झाली पाहिजे, बोर्ड कुठलाही असला तरी चालतं, परंतु त्यांचं स्कूलिंग जे आहे ते महाराष्ट्रातून झालं पाहिजे, ही पहिली अट आहे. आणि दुसरं, विद्यार्थ्याचं डोमेसाईल सर्टिफिकेट हे महाराष्ट्रातलं असणं गरजेचं आहे. या दोन कंडिशन फुलफिल करणारा विद्यार्थी महाराष्ट्र स्टेट कोटामध्ये पार्टिसिपेट करू शकतो. तर आपण स्टेट कोटाचा डाटा आज अनालिसिस आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत की कशा प्रकारे महाराष्ट्र राज्यातील मागच्या वर्षीचा काउन्सिलिंगचा ट्रेंड राहिलेला आहे. गव्हर्नमेंट कॉलेजचा जर आपण विचार केला, महाराष्ट्र राज्यामध्ये सध्याच्या घडीला 41 गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. त्याच्यापैकी 10 गव्हर्नमेंट कॉलेज नवीन आहेत जे मागच्या वर्षी सुरू झालेले आहेत. GMC Mumbai, GT hospital, GMC Nashik, GMC Ambernath, GMC Amravati असे 10 गव्हर्नमेंट कॉलेज जे आहेत ते मागच्या वर्षी सुरू झालेले आहेत. या PDFची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आमच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ही PDF सुद्धा त्या ठिकाणी पाहू शकता. सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा जर विचार केला तर सध्याच्या घडीला महाराष्ट्र राज्यामध्ये 23 MBBSचे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यापैकी एक कॉलेज जे आहे ते मागच्या वर्षी सुरू झालेलं आहे, RK Damani medical college and Shri Ramchandra institute, Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी हे कॉलेज सुरू झालेलं आहे. तर या दोन्ही गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये सीट कशा प्रकारे आहेत, म्हणजे किती MBBSच्या सीट महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. तर सुरुवात करूया total number of government MBBS seat in Maharashtra, म्हणजे स्टेट कोट्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट MBBSच्या किती सीट आहेत. टोटल जर आपण सीटचं कॅल्क्युलेशन केलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट MBBSच्या 5850 सीट असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यापैकी 15% सीट या ऑल इंडिया कोट्याला दिल्या जातात, म्हणजे 909 सीट ज्या आहेत त्या ऑल इंडिया कोट्यासाठी ट्रान्सफर होतात आणि स्टेट कोट्याच्या विद्यार्थ्यांसाठी 4941 सीट गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आता त्याच्यानंतर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा जर विचार केला तर प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये 3220 सीट, याच्यामध्ये ऑल इंडिया कोट्याला एकही सीट दिली जात नाही, कारण प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या सीट ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जात नाहीत, ते त्या त्या स्टेट मार्फत भरल्या जातात. त्यामुळे ह्या संपूर्ण सीट महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी उपयोगी पडतात. आणि आपण जर दोन्ही सीटचं कॅल्क्युलेशन केलं म्हणजे गव्हर्नमेंट MBBSच्या सीट महाराष्ट्र राज्यातल्या स्टेट कोट्याचा आणि प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या स्टेट कोट्याच्या सीट याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास महाराष्ट्र राज्यामध्ये 8161 एवढ्या सीट MBBSसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये सध्याच्या घडीला अवेलेबल आहेत. याच्यामध्ये आणखी वाढ यावर्षी होऊ शकते एखादं कॉलेज आल्यानंतर, परंतु सध्याच्या घडीला आपल्याला 8161 सीट असलेल्या पाहायला मिळतात. आता मागच्या वर्षीचा जर आपण विचार केला, नीट 2024चा जर विचार केला तर टोटल MBBSच्या सीट होत्या 8161 आणि विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन स्टेट कोटासाठी जे काही रजिस्ट्रेशन आहे विद्यार्थ्यांनी केलेलं, तर रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्याची संख्या होती 55,781, म्हणजे जवळपास 7 स्टुडंट जे आहेत ते एका MBBS सीटसाठी त्या ठिकाणी प्रयत्न करत होते. हे इन जनरल झालं. आपण पुढे कॅटेगरी वाईज सुद्धा पाहणार आहोत की कॅटेगरी वाईज कशा प्रकारे कॉम्पिटिशन आहे, परंतु इन जनरल जर आपण ह्या डाटाचा विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास 7 विद्यार्थी एका MBBSच्या सीटसाठी त्या ठिकाणी प्रयत्न करताना मागच्या वर्षीच्या डाटावरून आपण सांगू शकतो. आता महाराष्ट्र राज्यामध्ये जर आपल्याला कॅटेगरी वाईज जायचं असेल तर त्या ठिकाणी रिझर्वेशनचा सुद्धा त्या ठिकाणी विचार करावा लागणार आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये स्टेट कोट्याअंतर्गत 3 प्रकारचे रिझर्वेशन असलेले आपल्याला पाहायला मिळतात. पहिला आहे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन, म्हणजेच हे विद्यार्थ्याच्या कास्टच्या आधारे दिलं जाणारं कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन. दुसरं आहे पॅरलल रिझर्वेशन किंवा ज्याला आपण स्पेशलाइज्ड रिझर्वेशन सुद्धा म्हणतो. याच्यामध्ये मग डिफेन्स आहे, त्याच्यानंतर हिली एरिया आहे, त्याच्यानंतर ऑर्फन आहे, हे पॅरलल रिझर्वेशन झाले. आणि त्याच्यानंतर काही मायनॉरिटीसाठी सुद्धा रिझर्वेशन आहेत. इथे सीटमध्ये रिझर्वेशन नाही तर मायनॉरिटीसाठी डायरेक्ट कॉलेजेस रिझर्व्ह ठेवलेले आपल्याला पाहायला मिळतात. या संपूर्ण रिझर्वेशन विषयी आपण डिटेल अनालिसिस करणारे व्हिडिओ याच्या अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवर बनवलेले आहेत, त्याची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विशेषतः कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन विषयी डिस्कस करणार आहोत, जे म्हणजे विद्यार्थ्याच्या कास्टच्या आधारे विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळतं आणि कशा प्रकारे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशनचं पर्सेंटेज आहे ते सुद्धा या PDF मध्ये आपण डिटेल दिलेलं आहे. PDF आमच्या वेबसाईटला आहे, वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे. जर आपण बघितलं शेड्यूल कास्ट म्हणजे SC कॅटेगरीचा जर विचार केला तर SC कॅटेगरीच्या स्टेट कोट्या अंतर्गत आपण विचार केला तर गव्हर्नमेंट कॉलेजला SC कॅटेगरीला 13% सीट राखीव ठेवण्यात येतात, प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला त्याच्या हाफ म्हणजे 6.5%. शेड्यूल ट्राईब कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर गव्हर्नमेंट कॉलेजला 7% सीट राखीव ठेवतात आणि प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेज 3.5%. अशा प्रकारे प्रत्येक कॅटेगरीचं सीटचं डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी कॅटेगरी वाईज केलेलं आहे. मागच्या वर्षी नव्याने मराठा आरक्षण जे दिलेलं आहे मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी SEBC government कॉलेजला 10% रिझर्वेशन, इकडे प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला सुद्धा 10% रिझर्वेशन आपल्याला असलेलं पाहायला मिळतात. हा जो काही चार्ट आहे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून त्या ठिकाणी पाहू शकता. आता पॅरलल रिझर्वेशन कशा प्रकारे ठेवलेले आहे? D1 म्हणजेच डिफेन्सचे 3 कॅटेगरी असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात की 3 प्रकारे डिफेन्सच्या सीटला त्या ठिकाणी त्यांनी विभागलेलं आहे. D1, D2, D3. D1 म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन, त्यांचा जर पाल्य असेल तर त्यांच्यासाठी त्यांचं डोमासाईल महाराष्ट्राचं असणं गरजेचं आहे आणि त्यांच्याकडे D1 certificate असणं गरजेचं आहे. D2 current service म्हणजे आता त्यांचा जॉब चालू आहे, डोमासाईल महाराष्ट्राचा आहे, त्यांच्याकडे D2चं सर्टिफिकेट आहे. अशा पालक जे आहेत त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा त्यांच्या पाल्यासाठी D2 reservation ते भरू शकतात. D3 म्हणजे असा एखादा सैनिक जो बाहेरच्या राज्यातला आहे परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये त्याची सर्व्हिस आहे, त्यांच्यासाठी D3चं हे रिझर्वेशन आहे. हिली एरियाबाबत आपण डिटेल एक्सप्लेनेशन करणारा व्हिडिओ सुद्धा याच्या अगोदर घेतलेला आहे, त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. महाराष्ट्र राज्यातील काही भाग हा महाराष्ट्र शासनाने डोंगरी विभाग म्हणून त्या ठिकाणी राखीव केलेला आहे किंवा डोंगरी भागात त्याला टाकलेला आहे. त्या भागातील विद्यार्थ्यांसाठी काही MBBSच्या गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये सीट राखीव ठेवण्यात येतात. त्या सीट किती आहेत? 3% सीट आहेत. त्याचबरोबर PWD म्हणजे दिव्यांग विद्यार्थी किंवा ज्याला आपण अपंग विद्यार्थी म्हणतो त्यांच्यासाठी 5% सीट. हे फक्त पॅरलल रिझर्वेशन हे फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये मिळत असतं, सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये पॅरलल रिझर्वेशन नाही. पॅरलल रिझर्वेशन हे फक्त गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये त्या ठिकाणी मिळत असतं. आणि विद्यार्थी एकाच वेळी आपलं कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन जे आहे त्याचा पण फायदा घेऊ शकतो, प्लस एखादा पॅरलल रिझर्वेशनमध्ये तो येत असेल तर त्याचा पण तो बेनिफिट त्या ठिकाणी घेऊ शकतो. दोन्ही प्रकारे तो विद्यार्थी, प्लस तो विद्यार्थी मायनॉरिटी असेल तर मग मायनॉरिटीचा सुद्धा एकत्रित तिन्ही रिझर्वेशन त्या विद्यार्थ्याला फॉर्ममध्ये भरण्याची सोय त्या ठिकाणी CET sale मार्फत केली जाते. आता पाहूयात की कॅटेगरी वाईज अनालिसिस कशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी करता येणार आहे. की कॅटेगरी वाईज अनालिसिस जे आहे ते आपण प्रत्येक कॅटेगरी वाईज कशा प्रकारे कॉम्पिटिशन नीट 2024च्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये राहिलेलं आहे ते सुद्धा थोडक्यात आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता प्रत्येक कॅटेगरी वाईज जर आपण विचार केला तर SC कॅटेगरीचा विचार केला तर आपण SC कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट कॉलेजला मागच्या वर्षी जवळपास आपण सीटचं जर कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास 640 गव्हर्नमेंटच्या सीट प्लस 199 प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या सीट त्या ठिकाणी होत्या. म्हणजे टोटल आपण सीटचा जर विचार केला तर SC कॅटेगरीला महाराष्ट्र राज्यामध्ये 839 सीट या SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी रिझर्व्ह करण्यात आलेल्या होत्या. आणि SC कॅटेगरीच्या मागच्या वर्षी जर आपण स्टुडंटचा विचार केला तर SC कॅटेगरीच्या किती स्टुडंटनी स्टेट कोटामध्ये पार्टिसिपेट केलेलं होतं तर जवळपास 7485 स्टुडंट SC कॅटेगरीचे या स्पर्धेमध्ये होते. 839 सीट होत्या. तर या ठिकाणी 7 विद्यार्थी एका सीटसाठी जवळपास त्या ठिकाणी प्रयत्न करत होते SC कॅटेगरीमध्ये. ST कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर 345 गव्हर्नमेंटच्या सीट आणि 108 प्रायव्हेट कॉलेजच्या सीट अशा 453 MBBSच्या सीट महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये रिझर्व्ह होत्या. ST कॅटेगरीसाठी जवळपास 2610 स्टुडंट त्यासाठी प्रयत्न करत होते, म्हणजे एका सीटसाठी ST कॅटेगरीचे 6 विद्यार्थी त्या ठिकाणी प्रयत्न करत होते. तशा प्रकारे आपण डाटा दिलेला आहे, VJ, NTB, NTC, NTD अशा प्रकारे हा तुम्ही हा चार्ट त्या ठिकाणी पाहू शकता. सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन आपल्याला पाहायला मिळतं एक OBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांमध्ये, त्याच्यानंतर ओपन याच्यामध्ये सगळ्यात जास्त विद्यार्थी असतात, त्या ठिकाणी कॉम्पिटिशन त्या ठिकाणी जास्त असतात. OBCचा आपण थोडक्यात पाहूयात. 933 गव्हर्नमेंटच्या सीट OBCच्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये राखीव होत्या मागच्या वर्षी, प्लस 292 प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या सीट, जवळपास 1225 सीट या OBCच्या विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या. OBCमध्ये SBCचा सुद्धा समावेश आहे, म्हणजे SBCसाठी सेपरेट सीट त्या ठिकाणी नाही, त्याचा कॅल्क्युलेशन OBCमध्येच होतं, त्या विद्यार्थ्यांना OBCमध्ये सीट दिल्या जातात. तर OBCचा विचार केला तर 1225 सीटसाठी जवळपास OBCमध्ये 15,998 विद्यार्थी त्या ठिकाणी कॉम्पिटिशनमध्ये होते, म्हणजेच एका सीटसाठी जवळपास 13 विद्यार्थी त्या ठिकाणी प्रयत्न करत होते. या ठिकाणी कॉम्पिटिशन थोडंसं आपल्याला जास्त असलेलं पाहायला मिळतं. कोणकोणत्या कॅटेगरीमध्ये, एक आहे NTC category, NTD category आणि OBC category. याच्यामध्ये एका सीटसाठी जवळपास 13 विद्यार्थी त्या ठिकाणी मागच्या वर्षी कॉम्पिटिशनमध्ये होते स्टेट कोट्याच्या बाबतीत. मागच्या वर्षी नव्याने दिलेलं SEBC आरक्षण जे आहे त्यांच्यासाठी गव्हर्नमेंट कॉलेजला 495 सीट रिझर्व्ह होत्या, प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला 307 आणि एकूण सीटचा जर आपण विचार केला तर 802 सीट ह्या SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी होत्या आणि विद्यार्थ्यांची संख्या होती 4838, म्हणजे जवळपास एका सीटसाठी SEBCचे 6 स्टुडंट त्या ठिकाणी असलेले आपल्याला पाहायला मिळतात. तशाच प्रकारे ओपनचा जर आपण विचार केला तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 1278 गव्हर्नमेंट कॉलेजला सीट आणि 1667 प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या सीट. टोटल ओपनच्या सीटचा जर आपण विचार केला तर 2945. आणि कॉम्पिटिशनमध्ये विद्यार्थी ओपनच्या बाबतीत आपल्याला या ठिकाणी वेगळं सांगावं लागेल, कारण कुठलाही विद्यार्थी ओपनमधून सीट त्या ठिकाणी घेऊ शकतो. त्याच्यामुळे स्टेट कोट्याला जो विद्यार्थी फॉर्म भरतो आहे तो विद्यार्थी सरळ सरळ आपल्या कॅटेगरीमधून पाहिजे तर सीट घेऊ शकतो किंवा चॉईस फिलिंग करत असताना त्यांच्यासाठी इयर मार्किंग ऑप्शन दिला जातो. तो विद्यार्थी एक तर कॅटेगरी रिझर्व्ह करून काउन्सिलिंग प्रक्रिया करू शकतो किंवा त्याला जर ओपनमधून जायचं असेल तर तशी सोय कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी केलेली असते. त्याच्यामुळे कॅटेगरीचा विद्यार्थी सुद्धा ओपनमधून सीट मिळवू शकतो किंवा विद्यार्थी जरी कॅटेगरी आपली रिझर्व्ह करत असेल तरीही CET sale merit बेसवर एखाद्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला ओपनची सुद्धा सीट त्या ठिकाणी अलॉट करू शकतो. त्याच्यामुळे ओपनच्या सीटवर सगळेच विद्यार्थी त्या ठिकाणी कॉम्पिटिशनला असलेले आपल्याला पाहायला मिळतात. 55,781 विद्यार्थ्यांनी स्टेट कोट्याचा फॉर्म भरलेला होता. हे सगळे विद्यार्थी ओपनच्या सीटसाठी त्या ठिकाणी एलिजिबल होतात. त्याच्यामुळे ते विद्यार्थी 55,781 विद्यार्थी हे ओपनच्या या 2945 सीटसाठी प्रयत्न करत होते असा आपण त्याचा अर्थ काढू शकतो. त्याच्यामुळे ओपनचा हा जो काही डाटा आहे तो आपल्याला एक्झॅक्ट अनालिसिस करता येणार नाही, कारण किती विद्यार्थी इकडे ओपनच्या सीट घेतात याचं सुद्धा कॅल्क्युलेशन त्याच्यामध्ये करता येणार नाही. ह्या जो काही सीटचा डाटा आहे तो आपण जवळपास सगळं कॅल्क्युलेशन करून त्या ठिकाणी काढलेला आहे. याच्यामध्ये 1-2 सीटचा प्लस मायनस डिफरन्स येऊ शकतो, कारण याच्यामध्ये आपण कॅटेगरी वाईज हिलीच्या सीट पण घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर वुमनच्या सीट सुद्धा आपण याच्यामध्ये समावेश केलेला आहे. आणखी एक विशेष सांगायचं झालं तर प्रत्येक कॅटेगरीच्या सीट रिझर्व्ह केलेल्याच आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणी मुलींसाठी त्या कॅटेगरीमध्ये पुन्हा 30% रिझर्वेशन केलेलं आहे. म्हणजेच उदाहरणार्थ 100 सीट आहेत OBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी, तर याच्यातल्या 30 सीट या फक्त वुमन म्हणजेच मुलींसाठी रिझर्व्ह असतात आणि उर्वरित 70 ह्या जनरलसाठी असतात. याच्यामध्ये जनरल म्हणजे फक्त मुलंच नसतात, याच्यामध्ये मेरिटवर गर्ल्स पण असू शकतात आणि जेंट्स मुलं पण असू शकतात, बॉईज पण असू शकतात. जनरलमध्ये दोघेही येऊ शकतात कॉम्पिटिशनमध्ये, मात्र 30 या फक्त मुलींसाठी राखीव असतात. त्याच्यामुळं हे पॅरलल रिझर्वेशन मुलींचं सुद्धा त्याच्यामध्ये आपण समावेश केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक कॅटेगरीच्या ऑर्फनचा सीट सुद्धा आपण याच्यामध्ये कॅल्क्युलेट केलेलं आहे. टोटल सीटचं कॅल्क्युलेशन करून कशा प्रकारची स्पर्धा महाराष्ट्र राज्यामध्ये मागच्या वर्षी होती याचा एक आयडिया विद्यार्थी आणि पालकांना मिळावा म्हणून आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. ही जी काही PDF आहे एक्सप्लेनेशनची ही आमच्या वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे सगळं अनालिसिस त्या ठिकाणी पाहू शकता. यावर्षीचं कॉम्पिटिशन कशा प्रकारे असणार आहे, तर यावर्षी असं बोललं जातं की नीटचे फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कमी झालेली आहे, परंतु टोटल संख्या जरी कमी झालेली असली तर फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये महाराष्ट्र हा नेहमी दुसऱ्या क्रमांकावर राहिलेला आहे. उत्तर प्रदेशमध्ये जास्त फॉर्म भरले जातात, त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांचे फॉर्म भरले जातात. त्याच्यामुळे महाराष्ट्रातलं जे काही कॉम्पिटिशन आहे, स्टेट कोट्यामध्ये भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आपण मागच्या 2-3 वर्षाचं जरी अनालिसिस केलं तर जवळपास 50,000 ते 60,000 विद्यार्थी स्टेट कोट्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये दरवर्षी त्या ठिकाणी भाग घेत असतात. जवळपास याच लेवलचं कॉम्पिटिशन त्या ठिकाणी असतं. याच्यामध्ये आणखी सीट वाढल्या तर आणखी थोडंसं कॉम्पिटिशन कमी होताना आपल्याला दिसेल, परंतु जवळपास या रेंजमध्ये महाराष्ट्र राज्याचं कॉम्पिटिशन असतं. ही PDF तुम्हाला वेबसाईटवर पाहायला मिळेल. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये सहभागी व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आपण ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याच्याबरोबर ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये सहभागी व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. त्या नंबरला कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या ऑफलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट त्याचबरोबर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या कट ऑफचे व्हिडिओ आपण याच्या अगोदरच आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते कट ऑफ कशा प्रकारे कॅटेगरी वाईज राहिलेले आहेत आणि 2023 आणि 2024 अशा दोन्ही वर्षाचे आपण कट ऑफ त्याच्यामध्ये घेतलेले आहेत आणि किती वाढ झालेली आहे याचं सुद्धा अनालिसिस आपण त्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे.
विद्यार्थी आणि पालकांनी अवश्य तो व्हिडिओ पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची सुद्धा लिंक दिलेली आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.